लोकसभेची निवडणूक कालच पार पडली आणि मतमोजणी 4 तारीखला झाल्यानंतर आमचे नेते लोकप्रिय आदरणीय राणेसाहेब यांना मोठं मताधिक्य मिळून ते भरघोस मताने निवडून आले. सर्वप्रथम मी कणकवली शहरातील माझ्या तमाम जनतेचे आभार मानतो. कणकवली शहरातील जनतेने आजपर्यंतच्या इतिहासात 1717 एवढं मताधिक्य राणेसाहेबांना देऊन जो राणेसाहेबांवर, जो मोदी साहेबांवर, राणेसाहेबांवर आणि आम्हा सर्व नगरसेवक, कणकवली शहरातील सर्व पदाधिकाऱ्यांवर विश्वास दाखवला, त्याबद्दल मी कणकवली शहराचे आभार व्यक्त करतो. पूर्वीचा इतिहास काढला तर कणकवली शहरामध्ये 1717 असं लीड आजपर्यंत कुठच्याच उमेदवाराला मताधिक्य एवढं मिळालं नव्हतं. ते मताधिक्य आणि आदरणीय राणेसाहेबांवर विश्वास ठेवून, मोदी साहेबांवर विश्वास ठेवून हे मोठं मताधिक्य शहरातून दिलं. आमचे वारंवार मी असेन, उपनगराध्यक्ष असतील, नगरसेवक असतील, शहर अध्यक्ष असतील, सर्वच सांगत होते वारंवार की कणकवली शहरात जास्तीचं मताधिक्य हे राणेसाहेबांना या वेळेला मिळणार आहे आणि ते मताधिक्य आपण मिळवलं, राणेसाहेबांना मिळालं आणि राणेसाहेब 50,000च्या जवळपास 50,000च्या मताधिक्याने निवडून आले. त्याबद्दल मी शहरातील माझ्या जनतेचे पुन्हा एकदा आभार व्यक्त करतो. या निवडणुकीसाठी जशी कणकवली शहरातील जनतेने आम्हाला मदत केली, तशी कणकवली शहरातील माझे सर्व माजी नगरसेवक, कणकवली शहराचे अध्यक्ष, उपनगराध्यक्ष, कणकवली शहरातील माझे शहर अध्यक्ष, महिला शहर अध्यक्षा, महिला लोकप्रतिनिधी, कणकवली शहरातील भाजपचे सर्व बूथ अध्यक्ष, कणकवली शहरातील भाजपचे सर्व प्रेमींनी अतिशय प्रचंड मेहनत घेऊन या निवडणुकीला काम करून त्यांनी 1717चं लीड मिळवून दिल्याबद्दल त्याही पदाधिकाऱ्यांचं सर्वांचं आभार मानतो. कणकवली शहराच्या विकासाच्या बाबतीत सन्माननीय राणेसाहेब, या sindhudurg जिल्ह्याचे पालकमंत्री चव्हाण साहेब आणि लोकप्रिय आमदार नितेशजी राणेसाहेब यांच्या माध्यमातून कणकवली शहरामध्ये जो या 2-2.5 वर्षात जो विकास झाला, 2 वर्षात, त्या विकासाची पोचपावती म्हणून या मताधिक्य मी त्याच्यामुळे मिळालं असं म्हणेन. आणि सर्वात एक आनंदाची बातमी अशी आहे की जे वारंवार रोज पत्रकार परिषदा घ्यायचे नाईक बंधू, ते बरेच दिवस झाले 4 तारीख नंतर पत्रकार परिषदा त्यांच्या बंद झाल्या आणि जनतेने उघड्या डोळ्याने आपल्या पाहिलंय की नुसते पत्रकार परिषद घेऊन मताधिक्य मिळत नाही, तर त्याच्यासाठी काम करावं लागतं, त्याच्यासाठी विकास करावा लागतो आणि तो विकास सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि राणेसाहेब पालकमंत्री आणि आमदार साहेब यांच्या माध्यमातून विकास झाल्यामुळे हे मताधिक्य कणकवली शहरात जसं मिळालं तसं जिल्ह्यात देखील मिळालेलं आहे.